आर्थिक कोंडी. हल्लीच्या काळात, विशेषतः सध्याच्या वैज्ञानिक आधुनिक युगात साडेसाती, पत्रिका, नशीब, भविष्य, ज्योतिष यावर विश्वास ठेवायचा की नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तो अंधश्रद्धा की श्रद्धेचा भाग आहे असा सुद्धा प्रश्न निर्माण होऊ शकतो. पण निव्वळ लक्षार्थानी, भावार्थानी, शब्दार्थानी म्हणायचं झालं तर सध्याच्या जागतिक अर्थकारणाला साडेसाती लागली आहे का असा विचार करावा, असा मनात कधी ना कधीतरी विचार आला तर त्याच्यात आश्चर्य वाटण्याजोगं काही कारण नाही. तसं पाहायला गेलं तर अर्थशास्त्र आणि नशीबवा या दोन गोष्टींचा संबंध असत नाही, पण ज्याचं अर्थकारण सुदृढ असतं त्याचं नशीब चांगलं असतं असं मानलं जातं, आणि ज्याचं नशीब चांगलं असतं त्याचं अर्थकारण सुदृढच राहतं असंही मानलं जातं. पण सध्या तरी जागतिक अर्थकारणाच्या नकाशावरती किंवा पटलावरती लक्ष दिलं तर लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की प्रत्येकच देशाच्या बाबतीत या ना त्या स्वरूपात जागतिक अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून अडचणी निर्माण झालेल्या आहेत. अगदी आपल्या देशापुरेसा म्हणजे भारतापुरेसा विचार करायचा झाला तर या दोन तीन गोष्टी मात्र अगदी नक्की लक्षात येतात. आता अगदी एक साधं उदाहरण घ्यायचं झालं तर अलीकडच्या काळातली म्हणजे 22 एप्रिल 2025 ही तारीख भारताच्या इतिहासात नेमकी कशी कशी नोंदवली जाईल याचा विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे. या एकाच दिवशी सध्या अत्यंत चर्चेत असलेल्या पहलगाममध्ये निरपराध भारतीय नागरिक आणि पर्यटकांवरती दहशतवादी हल्ला झाला आणि 26 जणांची निघृण हत्या झाली. पण त्या दिवशी घडलेली ही एकमेव घटना नाही. त्या दिवशी भारताच्या अंतर्गत बाजारामध्ये सोन्याचे भाव 1 लाख रुपयांच्या पलीकडे गेले. वरवर पाहता किंवा सकृतदर्शनी या दोन घटना एकमेकांशी संबंधित आहेत अशातला भाग नाही. पण अगदीच निव्वळ एखाद्या दिवसाची तात्कालिकता सोडली तर लक्षात येणारी गोष्ट अशी आहे की गेल्या काही वर्षांचा जागतिक आर्थिक इतिहास असं सांगतो की ज्या ज्या वेळेला या ना त्या स्वरूपाची राजकीय, सामाजिक, भौगोलिक, स्थानिक, राष्ट्रीय आणि जागतिक परिस्थिती अस्थिर किंवा अनिश्चित होत जाते त्यावेळेला सोन्याचे भाव हे वरच्या पातळीवरती जातात. आपल्या सगळ्यांना आठवत असेल की करोनानंतरच्या काळामध्येही सोन्याच्या भावानं अशीच उसळी घेतली होती. यामध्ये सोन्याचं बहुमूल्यत्व फार मोठ्या प्रमाणावर लगेचच वाढतं अशातला भाग नाही, पण इतर कोणताही पर्याय उपलब्ध राहत नाही त्यावेळेला सोन्याकडे खरेदीचा कल वाढतो, हा आजपर्यंतचा इतिहास आहे.
आणि अशा वेळेला आर्थिक कोंडी हे सोन्याचं भाव वाढण्याचं कारण असतं की परिणाम असतो असा प्रश्न मनामध्ये येतो. ही आर्थिक कोंडी आपण शब्दप्रयोग म्हणून जरी आर्थिक केला तरी अनेकदा नानाविध कारणांनी ही वाढत असते. अगदी साधं उदाहरण घेऊया की आत्ताच आपण जसं पाहिलं की 22 एप्रिल रोजी पहलगाममध्ये घडलेल्या घटनेनंतर त्याची अत्यंत सहज, स्वाभाविक आणि नैसर्गिक प्रतिक्रिया म्हणून भारताच्या केंद्र सरकारनं काही कडक पावलं उचललेली आहेत. हा व्हिडिओ रेकॉर्ड करेस्तोवर तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये किंवा कोणत्याही स्वरूपात भारत पाकिस्तान युद्धाला तोंड फुटलेलं नाही. परंतु ज्या पद्धतीनं भारताच्या केंद्र सरकारनं आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून किंवा नाईलाज म्हणून पाकिस्ताननं उचललेल्या पावलामुळं मुळातच भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये असलेला आंतरराष्ट्रीय व्यापार हा नगण्य होता, तो आता शून्यावरती येऊन थांबलेला आहे. काही राजनैतिक संबंधांमध्ये सुद्धा अगदी दूतावासामधल्या कर्मचाऱ्यांची संख्या कमी करण्यापासून ते एकमेकांना एकमेकांचं हवाई क्षेत्र वापरण्यावर बंदी घालण्यापर्यंत आणि यापुढं भारतीय नद्यांचं पाणी पाकिस्तानला देणार नाही इथपर्यंतच्या भूमिका या जाहीर झालेल्या आहेत. या प्रकरणामध्ये चीनची मूक संमती वगळता पाकिस्तानच्या बाजूनं दुसरं कोणीही उभं राहिलेलं नाही. साहजिकच यातनं भारत आणि पाकिस्तान यांच्यामधलीच व्यापारी आर्थिक कोंडी वाढेल अशातला भाग नाही. हे एकमेव उदाहरण सध्या जगाच्या पतलावरती किंवा प्रतलावरती अवलंबून आहे किंवा घडतंय अशातला भाग नाही. त्याच आठवड्यामध्ये युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घेतलेली भेट हाही मुद्दा इथे लक्षात घेण्याजोगा आहे. झेलेन्स्की यांनी काहीच दिवसापूर्वी अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे पहलगाम ही घटना घडली त्या दिवशी भारतात होते, त्यांची मुलाखत घेतली होती किंवा भेट घेतली होती. त्या भेटीचे परिणाम हे अत्यंत वाईट होते हे साऱ्या जगानं पाहिलंय. परंतु काहीच दिवसांच्या कालावधीनंतर झेलेन्स्की यांनी पुन्हा अमेरिकेचे राष्ट्रप्रमुख डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घ्यावी आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी ती भेट समाधानकारक झाली असं म्हणावं आणि त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी असं म्हणल्याची बातमी प्रसिद्ध व्हावी की एकंदरीतच रशियाला सध्या युक्रेनबद्दलचं युद्ध थांबवण्यात स्वारस्य नसावं, ही पुढच्या काही घटनांची चाहूल आहे का याचा विचार करावा लागेल.
चीन आणि भारत यांचे संबंध तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून सरेना असे केवळ राजनैतिक स्वरूपात असतात अशातला भाग नाही. पहलगाम की क्या पहचान चीन और पाकिस्तान असा विचार मांडणारी मंडळी आजही आपल्याकडे आणि जगभरात कार्यरत आहेत हे इथे लक्षात घेण्याजोगं आहे. अशा परिस्थितीमध्ये चीन, रशिया आणि अमेरिका यांचं आपापसातलं अगदी व्यापारी युद्ध नसलं तरी जागतिक व्यापारावरती स्वतःच्या असलेल्या घटना आणि स्वतःचं असलेलं वर्चस्व वाढवण्याची गणितं सुरू झाली आहेत का याचा विचार करावा लागेल. आणि या दृष्टिकोनातनं विचार करायचा झाला तर यातनं येणाऱ्या काळामध्ये एक मुळातच असलेले विपरीत संबंध आणखीन पराकोटीला जातील का याचा विचार करावा लागेल. युरोपीय देशांची परिस्थिती जर्मनीचा अपवाद वगळता काही प्रमाणात तरी नकारात्मक आहे ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे भारतासारखी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था, लोकसंख्येचा आकार, भौगोलिक आकार आणि बाजारपेठेचा आकार या तीनही निकषांवरचा विचार करता भारताची परिस्थिती बेताची असणं किंवा ते युद्धग्रस्त असणं ही जागतिक अर्थकारणामधली एक अडचण ठरू शकते. यातनं भारताची स्वतःचीही आर्थिक कोंडी होऊ शकते आणि भारताच्या व्यापार क्षमतेवरती तात्कालिक स्वरूपात का होईना पण परिणाम झाल्यामुळे जागतिक व्यापाराचा वेग, प्रभाव, प्रसार, प्रचार, गती, त्वरण आणि वस्तुमान हे कमी होऊ शकतं या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. त्यामुळे भारत हे आर्थिक कोंडीचं कारण असेल की भारत हे आर्थिक कोंडीचं परिणाम असेल याचाही विचार करावा लागेल. एकंदरीतच अर्थकारणाची नदी जितकी वेगवान असेल तितकं जागतिक सामंजस्य वेगवान राहतं असा समज आहे. तलवारीच्या टोकावरती आता व्यापार करण्याचा काळ जरी इतिहास जमा झाला असला तरी व्यापारी जमेचा इतिहास हा नेहमी सामर्थ्यावरती चालतो ही वस्तुस्थिती आहे. अशा वस्तुस्थितीचा विचार करत असताना एकंदरीतच करोनानंतरच्या काळामध्ये निर्माण झालेल्या संधी, दोष, परिणाम आणि कारणं या एका सर्वोच्च पातळीवर गेल्या काही आठवड्यात आल्या आहेत का याचा विचार करावा लागेल. आणि कितीही नाईलाज झाला तरी या प्रश्नाचं उत्तर काही प्रमाणात तरी सकारात्मक आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशांचा एकत्रित परिणाम म्हणून कोणत्याही राष्ट्राच्या अर्थव्यवस्थेमध्ये गुंतवणूक योग्य रकमेचं वाढीव प्रमाण, ज्याला आपण इन्व्हेस्टेबल सरप्लस असं म्हणतो, तो इन्व्हेस्टेबल सरप्लस हा सोन्याच्या खरेदीकडे वळतो का याचा विचार करावा लागेल.
एकंदरीतच जगाच्या नकाशावरती जर नजर टाकली तर किमान 5 ते 7 ठिकाणी युद्धसदृश परिस्थिती आहे, ही वस्तुस्थिती आहे. एकंदरीतच कॅनडा आणि अमेरिका यांच्यामधले संबंध जानेवारी 2025मध्ये अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कारभार स्वीकारल्यानंतर किंवा पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी काही देशांबाबत टॅरिफची केलेली घोषणा, त्याची टप्प्याटप्प्यानं होणारी अंमलबजावणी, काही बाबतीतलं घुमजाव यातनं आज पूर्णपणाने नाकेबंदी झाली नसली तरी मनामध्ये आणि जनामध्ये एक प्रकारची अस्थिरता निर्माण झाली आहे, ही वस्तुस्थिती आहे. आज मितीला आंतरराष्ट्रीय अर्थकारणामध्ये अमेरिका ही एकमेव महासत्ता आहे. अमेरिका आणि व्यापार हे असं गमतीचं उदाहरण आहे की तेलासहित अनेक गोष्टींमध्ये अमेरिका एकाच वेळेला एक महत्त्वाचा उत्पादक आहे आणि त्याच वेळेला तो त्याचा उपभोक्ता आहे. विशेषतः तेल बाजारामध्ये अमेरिकेबाबत असं नेहमीच म्हटलं जातं की अमेरिका हा देश असा आहे की तो स्वतःच्या देशामध्ये निर्माण होणारं तेल हे सदैव रिझर्व्ह किंवा सरप्लस म्हणून बाजूला ठेवतं आणि आपला दैनंदिन उपभोग किंवा कन्झम्पशन हे नेहमी आंतरराष्ट्रीय तेल व्यापारावरती करतं. आणि त्यामुळेच आता अमेरिकी किंवा जागतिक तेल बाजारामध्ये पेट्रोडॉलर ही संज्ञा जरी कार्यरत राहिलेली नसली तरीसुद्धा अमेरिकेनं वेगवेगळ्या देशांबाबत मध्ये तेलासहित तंत्रज्ञानापर्यंत केलेली गुंतवणूक हाही एका वेगळ्या मुद्द्याचा प्रश्न निर्माण होतो. अशी परिस्थिती ज्या वेळेला होते त्यावेळेला जागतिक व्यापार असा सर्वंकष शब्द जरी वापरला नाही तरी अनेक देशांच्या अर्थकारणाच्या नाड्या ह्या काही मोजक्या देशांच्या हातामध्ये राहतात हे अत्यंत उघड आहे. आणि अशा वेळेला या मोजक्या देशांनी एकमेकांबद्दल आक्रमक भूमिका घेणं हे सोयीस्कर विधान असतं. पण हे विधान करणं, शब्दात घालणं जेवढं सोपं आहे तेवढं ते कृतीत येणं, कृतीत असणं आणि कृतीत राहणं ही सदैव चालणारी प्रक्रिया नसते. निदान सध्याच्या काळात ती नाही. प्रत्यक्ष कृती जरी नसली तरी अनेक राष्ट्रांच्या मनामध्ये दुसऱ्या अनेक राष्ट्रांच्याबद्दल असलेली आशंका, आरोपबाजी यातनं जागतिक व्यापार, जागतिक गुंतवणूक आणि पर्यायानं जागतिक अर्थकारण हे एका आर्थिक कोंडीत सापडलंय ही गोष्ट नक्की. प्रत्येकच राष्ट्राला स्वतःचं अर्थकारण, अर्थव्यवस्था आणि अर्थप्रभाव वाढवायचा असतो, त्यात गैर काही नाही. कोणत्याही काळातल्या कोणत्याही अर्थकारणाची ती मूलभूत प्रेरणा असते.
पण त्यासाठी केवळ माझ्या हाती पैसा आहे किंवा मला वस्तूंची गरज आहे इतक्या एका घटकावरती कोणताही व्यापार कोणत्याही काळात कोणत्याही देशामध्ये होऊ शकत नाही. त्या व्यापारासाठी प्रत्यक्ष अभिप्रेत असलेली वस्तूंची आणि सेवांची वाहतूक, ने-आण आणि दळणवळण याही गोष्टी निदान सामंजस्याच्या परिस्थितीवर अवलंबून असतात. आज मितीला जगाच्या नकाशाकडे नजर टाकली तर सगळ्यात मोठा बळी या सामंजस्याचा आहे आणि या सामंजस्याच्या बळीचं आजचं नाव आर्थिक कोंडी हे आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. संगणकाच्या द्वारे, ईमेलच्या द्वारे आपल्या निरोपाची देवाणघेवाण झाली तरी वस्तूंची देवाणघेवाण होऊ शकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवावी लागते. अनेकदा जसं गमतीनं म्हटलं जातं की ऑनलाईन वस्तूची ऑर्डर जरी दिली गेली तरी वस्तू संगणकातनं आपल्या घरी येत नाही, ती कुरिअरच्या माध्यमातनंच येते. आणि कुरिअर मोठ्या बिल्डिंगच्या तळमजल्याशी आला पण लिफ्ट बंद असली तर तुमच्या वरच्या मजल्यावरच्या घरामध्ये तो वस्तू आणून देऊ शकत नाही. ही तशा अर्थानं आर्थिक कोंडी आहे. आणि आजच्या जागतिक राजकारणाचं वस्तू आहे, पैसा आहे, इच्छा आहे, ऑर्डर देता येते आहे, पण ऑर्डर पोचवता येत नाही असं आहे का, याचा विचार करावा लागेल. आणि आजच्या आर्थिक कोंडीचं नेमकं हेच चित्र आहे. आणि त्यामुळे धनाच्या गुंतवणुकीपासून वस्तूच्या खरेदीपर्यंत आणि वस्तूच्या खरेदीपासून वस्तूच्या उत्पादनापर्यंत जे निरनिराळे घटक अवलंबून आहेत ते प्रत्येक घटक व्यापाराचे घटक असल्यामुळे आर्थिक कोंडीकडे आपण वाटचाल करत आहोत, ही गोष्ट नक्की. आणि अलीकडच्या काळामध्ये कोणत्याही देशावरती साम्राज्य गाजवायचं असेल तर भौगोलिकदृष्ट्या आणि सार्वभौमत्वाच्या दृष्टीनं तो देश ताब्यात घेण्याचं प्रमाण आता नगण्य आहे, खरं म्हणजे शून्य आहे. त्याऐवजी त्याची आर्थिक नाकेबंदी आणि आर्थिक कोंडी करणं हे जास्त सोयीचं जातं. अगदी आत्ताच्या पहलगाम प्रकरणानंतर भारत सरकारनं पहिला जाहीर केलेला निर्णय हा पाकिस्तानबरोबर असलेली इंडस वॉटर ट्रीटी आता रद्द करणं, निदान स्थगित करणं हा आहे. यातनं अमेरिकेच्या जनतेवर आणि पाकिस्तानच्या जनतेवर आणि पाकिस्तानच्या अर्थकारणावर परिणाम होईल. हा एक प्रकारे त्या देशाच्या केलेल्या आर्थिक कोंडीचंच उदाहरण आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातनं या आर्थिक कोंडीकडं निदान पुढचे काही काळ सजगपणानं पाहणं हे अत्यावश्यक आहे. मनपूर्वक धन्यवाद.